या मतदारसंघामध्ये प्रत्येक माणूस सांगतोय की आम्हाला बदल हवा आहे, आम्ही जो विद्यमान आमदारांना कंटाळलोय ते आम्हाला नको आहे, आम्हाला बदल करायचा आहे. मग मतदान गेलं कुठे? प्रत्येक यादीमध्ये 2 2 3 3 9 9 10 10 मतं फक्त, आणि आमचे कार्यकर्ते त्यांची घरातली मतं नाही मिळाली, असा घोळ आहे. मी ज्या काउंटिंगमध्ये जे बसलेले एजंट होते त्यांना मी सांगतो की आपण आपलं मत मांडा.
इलेक्शन्स बंद करून टाका. अतिशय संताप आलेला आहे, बंद करा इलेक्शन्स. दरवर्षी हे होणार असेल ना तर अजिबात गरज नाही. मागच्या 5 वर्षापूर्वी आमच्या 8 मशीन्स फ्रॉड निघालेले, नंबर वेगळे, तिकडे नंबर वेगळे, आमच्याकडे पोलिंग एजंटचा नंबर वेगळा. तरी हे लोक म्हणतात प्रोव्हिजन आहे, असंच करायला लागेल. आता ऑब्जेक्शन घेतलं तर ते IAS officer is not ready to listen at all. साहेब, जर या गोष्टी होणार असेल ना तर ह्या लोकांना दर वेळेला होत असेल, किती तुमचाही वेळ जातो, आमचाही वेळ जातो, पक्षाचा इझी घ्यायला लागलेत आपल्या पक्षाला. हे नाही चालणार अजिबात. खूप इझी घ्यायला लागलेत. मग इलेक्शन कॅन्सल करा. ते गणपत पाटील नगरमध्ये जिथे अजिबात कामं झालेली नाही तिथे लीड येतो. हा 3 नंबर वॉर्डमध्ये जनकल्याणमध्ये तिथे मनीषाताईंना अजिबात येऊन दिलं नाही, प्रचाराला येऊन दिलं ना, आम्ही प्रचार करून देणार नाही. त्या वॉर्डमध्ये त्यांना लीड मिळतो, कसा मिळतो? हा उमेदवाराला 3 उमेदवाराच्या 163 मध्ये 2च मतदान का? आई बहिणीची, बायकोची, घरातल्या आजूबाजूची लोकांची मतं नाही मिळाली? 30 वर्ष राजकारणात म्हणजे एका वर्षाला एक मत. हेच केलंय. हेच होणार असेल तर कशाला इलेक्शन करताय? आमचे टॅक्सचे पैसे घालवायचे, हा आम्हाला धड रस्ते द्यायचे नाही, काय द्यायचं नाही. हा ते हिशोब इलेक्शन ते एक्सपेंडिचर कार्यालयात त्यांचे कन्सेप्ट क्लिअर नाहीत अजिबात. आज एक रूल लावतात, उद्या दुसरा रूल लावतात. यांचं इलेक्शन कमिशन प्रॉपर ट्रेनिंग नाही आहे ना अजिबात. पोलिसांचा गैरवापर करतात हे लोक. IAS officer खूप डॉमिनेटिंग आहे आणि I don't think she should be on the table. तिने रिझाईन केलं पाहिजे. अजूनपर्यंत असं नाही झालेलं कधी कुठल्या ऑफिसरला कोणी असं बोललेलं आहे, पण मी ॲज अ पब्लिक म्हणते ती IAS officer she should resign. मला नाही माहिती, ती जर एवढ्या मोठ्या पोस्टवर आहे ना तर she should maintain a dignity. नाही करत तिथे.
आमचं स्पष्ट मत आहे, या सगळ्याच्यामध्ये घोळ झालाय. मनसेला मतदान, अहो स्वतः माझ्या घरी आमची 4 मतं इकडे बघा जनकल्याणमध्ये
10 मतदान आहेत का?
10 पैकी फक्त 2च मतदान होईल. असं असं या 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 सगळ्या
नंबर मध्ये 2 गेले कुठं?
मनसे येणार म्हणून हे सगळं सेटिंग करून असं केलंय आणि सरळ सरळ ऑब्जेक्शन घेतलं, बाहेर काढलंय.
नाही, मोर एव्हर हे लोक 4-4 पक्ष, 3-3 पक्ष एकत्र येऊन लढतात. अरे हिंमत असेल तर आमची एकट्याने लढा ना, मग दाखवतो तुम्हाला आमची काय ताकद आहे ती.
आणि मशीन
आम्ही जर ठरवलं ना तर इथून कुणाला बाहेर जाऊन देणार नाही. अख्खी ताकद लावू मनसेची आम्ही इथे.
एका मशीनमध्ये बहुतेक
शांत आहोत. आमचे साहेब आहेत ना शांत, त्याच्यामुळे आम्ही शांत आहोत.
मशीनच्या नंबर
सगळ्या मशीनमध्ये 99 मध्ये ऑब्जेक्शन घेतले, बहुतेक जणांनी घेतले.
आम्ही एक वेगळा नंबर तर एक वेगळा नंबर, असं थोडी राहतंय काय?
अतिशय अतिशय दुर्दैवी बाब आहे, लोकशाहीला कलंक आहे आणि आम्हाला दुर्दैवी वाटतं जिथे जिथे आम्हाला जिथे जिथे आम्ही राहतो त्या ठिकाणी दोन दोन सहा सहा मतं. मला वाटतं हे एक्सप्लेन जर केलं तर बरोबर.
PPHS मध्ये
एक्सप्लेन करतात साहेब, चला एक्सप्लेन करे.
असं थोडी होतंय, एकेकाच्या घरात 10-10, 20-20 मतदान आहेत, ती कुठे गेले?
जिथे PPHS शाळा आहे, तिथे आमचं महाराष्ट्र नवनिर्माण सेनाचे कार्यालय, तिथे फक्त 5 मतं. लोक स्वतः बोलले यावर्षी की आम्ही मनसेला दिलेलं मतं, मग तिथे फक्त 5च.
फोन करून आम्हाला सांगलेलं सगळं.
जनकल्याण नगरमध्ये मनीषा चौधरीला काय कॅम्पेन करायला नाही दिले, तिथे फक्त लीड कसं काय येतात त्यांचं? आणि अख्खे शिवसेने लोकांनी पण मनसेला मतदान केलं, ते मतं गेले कुठे? आणि यांच्याकडे काय रेस केलं तर डायरेक्टली बोलतात तुम्ही गप्प बसा, आम्ही बरोबर टोटल तुम्ही मॅच करा, बरोबर आहे बरोबर आहे. हे कुठेतरी आम्हाला जस्टिस पाहिजे. हे असं होत असेल तर काही यूज नाहीये.
एक मिनिट, माझं ना आव्हान आहे, सोशल मीडियामध्ये खूप पॉवर आहे. जेवढी पॉवर आज प्रेसमध्ये, प्रिंट मीडियामध्ये, इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये पण नाही, ती पॉवर सोशल मीडियामध्ये. Let the people know what is going on here, what is going on with the democracy of India. Let the people know now.
Okay.
त्यांच्या एजंटला कसं माहिती की आम्हाला एवढेच मिळणार आहेत करून? म्हणजे यांची सेटिंग होती म्हणून यांना माहिती की आम्हाला एवढी मतं मिळणार. अजिबात सांगतात आम्हाला एवढी मतं मिळणार आहेत करून.
आधीपासूनच सेकंड राऊंडला त्यांनी सांगितलं 6,000 लीडने पुढे, 10,000 लीडने पुढे. कसं काय लीड पुढे त्यांना? लीड त्यांची कशी काय पुढे?
आणि स्वतःहून पण आम्हाला 450 मिळणार, आम्हाला 300 मिळणार, आम्हाला 200. त्यांना बरोबर माहिती
भाजपचे एजंट स्वतःच सांगतात की लीड पुढे, 10,000 लीड पुढे. कसं काय?
स्वतःला माहिती आम्ही काय काय मेहनत केलं, किती किती.
अतिशय दुर्दैवी, लोकशाहीला कलंक आहे. त्यामुळे आम्ही सगळ्यांनी बॅकआउट केलेलं आहे. तर मी स्वतःच सांगितलं की तिथे बसून का उपयोग नाही, आम्हाला जेलमध्ये टाकण्याची भाषा करतात. त्यापेक्षा म्हटलं आपण बाहेर पडूया आणि जे घडलंय सगळं ते चुकीचं आहे, लोकशाहीला कलंक आहे. त्यामुळे आम्ही या फेसबुकच्या माध्यमातून पुढे आलो. त्याचं कारण की लोकांना कळू द्या की नेमकं काय घडतंय आतमध्ये ते. त्यामुळे नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.